मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवलीची बावीस जुलै दोन हजार बारा या दिवशी स्थापना झाली आहे. महाविद्यालयास तेरा वर्षांचा कालावधी पूर्ण झालाय. जी के एस कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खडवली अंतर्गत श्रीमती कविता शिकतोडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. वर्धापन दिन कार्यक्रमास प्रमुख अतिथी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी एल जाधव सर, उपप्राचार्य श्री प्रशांत तांदळे सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री विकास सावंत सर, उपप्राचार्य श्री शफीक शेख यांचे मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका रिया बांगर मॅडम यांनी केलं. या कार्यक्रमाची प्रस्तावना प्राध्यापिका रसिका लोकरे मॅडम यांनी सादर केली. महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा प्राध्यापक प्रशांत तांदळे सर यांनी दिला. तसेच प्राध्यापक घरत सर, प्राध्यापक सावंत सर, प्राध्यापक शेख सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व मार्गदर्शनातून सांगितलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापिका नीता वाघ मॅडम यांनी केलं. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांना संस्थेमार्फत भेटवस्तू देण्यात आली व वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास विद्यार्थी व कर्मचारी वर्ग अत्यंत उत्साहात सहभागी होता. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.